सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीत नाराज झालेल्यांची नाराजी दूर करण्याचं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांना सोबत घेऊन पॅनल उभं केलं होतं. त्याविरोधात भाजपकडून पक्षाचे जुने जाणते नेते आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांनी दंड थोपटले होते. त्या काळात झालेल्या विधानामुळं सत्ताधारी भाजपमध्ये तीव्र मतभेद असल्याचं समोर आलं होतं. त्यावर आता प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत भाष्य केलं. सहकार क्षेत्रातील संस्थांच्या निवडणुका लढवत असताना आम्ही स्थानिक आमदारांना निर्णय घेण्याची मोकळीक दिली होती. या निवडणुका पक्षाच्या चिन्हावर होत नाहीत, त्यामुळं स्थानिक पातळीवर निर्णय घेतले जातात. त्यामुळं काही लोक नाराज झाले आहेत, मात्र त्यांची समजूत काढून नाराजी दूर करण्यात येईल असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं.
पहिलं तर कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये कुठलंही चिन्ह नाही, पार्टी नाही, काही नाही, काही नाही. त्यामुळं ज्याला जसं वाटतं तसं वागण्याची आम्ही मुभा दिली होती. आता काही आता आम्ही जिथे शून्य अपूर्ण तिथं आम्ही तर काही त्या ठिकाणी एक दोन लोक, चार लोक, आता आम्ही अपूर्णच ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी पूर्णत्वाकडे जावं लागेल. त्यामुळं काही मुभा आम्ही दिल्या होत्या. त्यात काही लोकांनी काही ठिकाणी नाराजी झाली आहे, ती नाराजी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे.
बाजार समितीच्या निवडणुकीपासून नाराज असलेले आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांची समजूत प्रदेशाध्यक्ष बावनकुळे अथवा पक्ष कशाप्रकारे दूर करणार याकडं राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. पण बावनकुळे हे दोन्ही देशमुखांची नाराजी दूर करतील का हा खरा प्रश्न आहे. कारण या ठिकाणी थेट सोलापूरच्या भाजप नेतृत्वाचा विषय येत असल्यानं माघार कोण घेणार आणि पडती भूमिका कोण स्वीकारणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातून भाजपचे तब्बल पाच आमदार निवडून दिले आहेत. मात्र गेल्या दहा वर्षांपासून भाजपनं सोलापूरला एकही मंत्रिपद दिलेलं नाही. त्यावरून भाजपच्या वरिष्ठ आमदारांमध्ये नाराजी आहे. त्यांनी ती जाहीरपणे बोलून दाखवली नसली तरी अप्रत्यक्षपणे ती त्यांनी अनेकदा व्यक्त केली आहे. त्याबाबत चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाष्य केलं. सोलापूरला मंत्री देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील, तो फडणवीस यांचा अधिकार आहे असं सांगून सोलापूरच्या मंत्रिपदाचा विषय बावनकुळे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कोर्टात ढकलला.
सोलापूरला मंत्री मिळावा याच्याकरता माननीय मुख्यमंत्री निर्णय घेणार आहे आणि घेतील, कारण शेवटी हा निर्णय राज्याच्या हा निर्णय हा निर्णय मंत्रिमंडळाचा संपूर्ण घटनाचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्याला आहेत आणि कोणाला किंवा मंत्री करायचं हे माननीय मुख्यमंत्र्यांनी ठरवलं आहे. पाच वर्ष सरकार आहे, त्यामुळं आता चारच महिने झाले आहे. या सरकारच्या पुढच्या पाच वर्षात आपल्याला दिसेलच काय नाही काय झालेलं.
दरम्यान सोलापूर शहरातील नागरिकांचे प्रॉपर्टी कार्ड सुरू करण्यासाठी नक्षा स्कीम सुरू करत आहोत, अशी घोषणाही बावनकुळे यांनी यावेळी केली.
हंड्रेड पर्सेंट स्वामित्व द्यायचं आहे आम्हाला. गावठाण जे आहे, गावठाणाचं स्वामित्व स्वामित्व योजनेत द्यायचे आहे आणि त्याचा आम्ही काम चालू केलं आहे. प्रत्येक गावठाणाच्या प्रत्येक व्यक्तीला स्वामित्व देणार आहोत आणि गावठाणाबाहेरच्या लोकांना राज्य सरकार योजना, गावठाण आता मोठं झालं, गावठाण केंद्र सरकार देणार स्वामित्वाचा घरोघरी नकाशा. आमचं एस एल आर डिपार्टमेंट आणि महसूल खातं काम करताय, त्याला स्वामित्वाचं नाव आहे आणि सोबत गावठाणाच्या बाहेर घर आहे पण ते स्वामित्व योजनेत नाही, त्याला राज्य सरकार स्कीम करताय. आणि उद्या सोलापूर शहराचं प्रत्येकाचं प्रॉपर्टी कार्ड करून घ्यायचं असेल त्याकरता राज्य सरकार योजना आणताय, त्याला म्हणतोय नक्षा योजना. नक्षा स्कीम राज्यामध्ये दहा ठिकाणी पायलट प्रोजेक्ट सुरू झाले आहेत. लवकरच सोलापूरमध्ये माननीय कलेक्टर आणि म्युनिसिपल कमिशनर यांनी बसून नक्षा स्कीमच्या माध्यमातून पुढच्या तीन वर्षामध्ये तुमचं सर्वांचं प्रॉपर्टी कार्ड तुमच्या घरी पोहोचेल यावर आम्ही काम करतोय.